सर, समजा तुम्ही निवडून आलात तर अशा कोणत्या 3 समस्या महत्त्वाच्या आहेत ज्यांना तुम्ही प्राधान्य देऊन त्यासाठी तुम्ही काम कराल?
<clears throat> एक तर अनुदानाचा विषय आहे माझा, फार महत्त्वाचा विषय आहे, कारण की 20 वर्ष झाले तो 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 टीचर रिटायर झाला, त्याला पगार नाही. अहो, मी काय एक दोन शाळेत गेलो होतो, तो तो एक टीचर धावत आला मला भेटायला, सर सर सर. म्हटलं काय रे, कुठे गेला होता? आणि सर निंदायला गेलो होतो. निंदन करायला तो गेला होता शिक्षक, कारण की त्याला पगार नाही. अशा वेळेस आता अनुदानाचा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे माझा. दुसरा माझ्या मनातला जो विषय आहे, जो एक अध्यक्ष झाल्यानंतर जो मी नेहमी पाहत होतो, तो विषय आहे प्रायमरी एज्युकेशनचा. एका शिक्षक आमदाराचं कर्तव्य शिक्षकांचे विषय आहेत, शिक्षकांचे सगळे विषय माझे प्राधान्यच आहे, टॉपमोस्ट विषय आहेत ते माझे. पण त्याच्या व्यतिरिक्त माझा मेन आणखी एक विषय राहील, तो राहील की आपल्या भागातला जो प्रायमरी एज्युकेशन आहे हे कसं एकदम चांगलं करायचं. याच्यामध्ये इनपुट्स टाका लागेल, कुठून ना कुठून आपल्याला पैसा टाका लागेल, पैसा आणा लागेल, तो केंद्रातून आणायचा की स्टेट गव्हर्नमेंटकडून घ्यायचा, आणखी तो पैसा त्या स्कूलमध्ये टाकायचा, म्हणजे त्या स्कूलचं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं करायचं, त्या स्कूलच्या लायब्ररीज चांगल्या करायच्या, त्या स्कूलची लॅबॉरेटरी चांगल्या करायच्या, तिथे इक्विपमेंट्स आणायचे, मुलांना तिथे एज्युकेशन टॉपचं द्यायचं, चांगलं द्यायचं. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये आपल्या मातृभाषेमध्ये तुम्हाला ग्रॅज्युएशन करता येईल. The countries ज्यांनी डेव्हलपमेंट केली आहे, you can take example of China, Japan, या कंट्रीजमधलं एज्युकेशन त्यांच्याच लँग्वेजमध्ये आहे. म्हणजे इवन कम्प्युटरचे जे कम्प्युटराईज जे त्यांचे वापरतात, लँग्वेज वापरतात कम्प्युटरचे, ते त्यांच्या लँग्वेजमध्ये वापरतात. आणि that is the reason why their countries are developed. Now that has been included, त्याचंच इन्क्लुजन आताच्या नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये पण आहे. आपल्या मातृभाषेमध्ये तुम्हाला ग्रॅज्युएशन करता येईल. So that is so wonderful, that is something good which is should happen. तर आम्हाला प्रायमरी एज्युकेशनवर पण भर द्यायचा आहे. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे माझा शिक्षक जो आहे, शिक्षकाला मान सन्मान, गुरुजी ज्याला आपण म्हणतो, त्याचा जो मान सन्मान आहे तो राखला गेला पाहिजे. त्याची सॅलरी राईट टाईम झाली पाहिजे, त्याला पेन्शन बरोबर भेटलं पाहिजे. अहो म्हणजे बघा, पुष्कळशा कंट्रीजमध्ये एका प्रायमरी टीचरला जास्त सॅलरी आहे from a professor in college. That important is primary education. तर माझं पुष्कळसं कल भर प्रायमरी एज्युकेशन.